तर गेल्या काही वर्षात लहान मुलांचा स्क्रीन टाइम हा वाढत असल्यामुळे जगभरामध्ये चिंता व्यक्त केली जाते. त्यांच्या डोळ्यावर आणि आरोग्यावर याचे विपरीत परिणाम होत आहेत. स्वीडनच्या सरकारनं 18 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी स्क्रीन टाइम संदर्भात नवीन शिफारसी आणल्या आहेत. या संदर्भात मार्गदर्शक तत्व जारी केली गेली आहेत. लहान बाळांना आणि अल्पवयीन मुलांचा स्क्रीन टाइम कमी ठेवण्याचे प्रयत्न याद्वारे केले जाणार आहेत. 2 वर्षापेक्षा कमी वयोगटातील मुलांना डिजिटल मीडिया आणि टेलिव्हिजन पाहण्यास पूर्णपणे बंदी घातली आहे. पूर्वी क्रीडांगणं ही मुलांना आकर्षित करत असतात, मुलांनी भरलेली होती, परंतु आता मुलं घराबाहेर जाण्यास लवकर तयार होत नाहीयेत आणि या समस्येवर तोडगा काढण्यासाठी स्वीडनच्या आरोग्य विभागानं नवीन नियमावली जारी केली आहे. टीव्ही पाहणं, मोबाईल पाहण्याचा वेळ कमी करणं यामागचा उद्देश आहे. प्रत्येक वयोगटातील मुलांसाठी स्क्रीन टाइमची मर्यादा ही आखून दिली गेली आहे. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामिनासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. केजरीवाल यांच्या जामीन अर्जावरील अटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवरती आदेश सुप्रीम कोर्टानं राखून ठेवलाय. वकिलांनी युक्तिवाद पूर्ण केल्यानंतर खंडपीठानं निकाल राखून ठेवलाय.